नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, Dhalgaon, 986037516.
Dhalgaon मध्ये पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी रविवारी Kavathe Mahankal तालुक्यातील Dhalgaon येथे त्यांच्या डिजिटल प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी पडळकर समर्थकांनी घोषणाबाजी करून भाषणातून आपला रोष व्यक्त केला. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस सुभाष खांडेकर, ढालगावचे सरपंच संजय घागरे, दुधेभावी विकास सोसायटीचे संचालक दादासाहेब दुधाळ, सुरेश घागरे, प्रकाश पाटील, सुरेश कोळेकर, अमोल चोरमुले, राजेंद्र चोरमुले तसेच अनेक पडळकर समर्थक उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी गुंडाजुरे, Dhalgaon.
गोर गरीब असेल यांच्यासाठी गोपीचंद पडळकर म्हणजे एक देव आहे. आणि तुम्ही तर अवलादिनो या ब्रिटिशांना या भारतात ताणून लावण्याचं काम हे हो यशवंतराव होळकरांनी केलेलं आहे. आणि या यशवंतराव होळकराला आज राज्यामधला समाज, देशामधला समाज गोपीचंद पडळकर साहेबांच्या रूपामध्ये पाहायला लागलेला आहे. गोपीचंद पडळकर साहेबांच्या रूपामध्ये आज यशवंतराव दिसायला लागलेत. जिथं जिथं अन्याय होईल तिथं गोपीचंद पडळकर जाणारा माणूस आहे. तुम्ही तर अन्याय करणारी अवलादी आहे. अन्याय जिथं केलाय तिथं गोपीचंद पडळकर साहेबांनी न्याय द्यायचं काम केलेलं आहे. विधान परिषदेला आमदार होते, काय असतंय हो विधान परिषदेच्या आमदाराकड काय असतंय? ज्या ज्या मतदारसंघातून ज्या ज्या अवलादीनं जे जे आमदार निवडून दिले गेलेत तो आमदार त्यांचं काम करत नाही, म्हणून ह्या आमच्याच अवलादी झऱ्यामध्ये पडून राहत होत्या का? तर हा हुकमी एक्का आपलं काम करू शकतोय. आजही या ठिकाणावरनं मी सांगतोय, Kavathe Mahankal Tasgaon मतदारसंघातला आमदार हा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटातला आहे, परंतु या तालुक्यातल्या जनता झऱ्याकडे जाते. अरे का जाते? अरे अवलादीनो, तुम्ही या लक्षात घ्यायला पाहिजे तुमचं काम करणारा कोण माणूस आहे. मग त्यानंतर तुम्ही बोललं गेलं पाहिजे. कामाच्या वेळेला गोपीशेटकडे जायचं काय? आता मला लय बोलायला वाईट येतंय, पण मीडियाच्या समोर बोलायला नको. परंतु काम नसेल त्या वेळेला मात्र लांब उभा राहायचं, मज्जा बघत. मज्जा बघणारी अवलाद गोपीचंद पडळकर नाही, सगळ्याला उरून पुरलेला आहे तो. आणि त्याच्या पाठीमागे आमच्यासारखे कार्यकर्ता आहेत ना, जिथं जिथं अन्याय होईल तिथं आम्ही जाणारी आमची अवलाद आहे. त्यामुळं आम्हाला एवढ्याच या माध्यमातून सांगायचं आहे, राज्यात तुम्ही किती हौदोस घाला, या नेतृत्वाच्या मागं राज्यातला गोर गरीब समाज ठामपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. सुरेश.
जत विधानसभा मतदारसंघाचे.